ताई, आज आपण आंदोलन करताय महाविकास आघाडी म्हणून. सातत्याने अशी घटना वाढताना पाहायला मिळत आहेत आणि
तुम्ही बघताय
कोंढव्यातल्या घटनेचे आरोपी देखील सापडत नाहीये. नेमकं सरकारचं आणि प्रशासनाचं काय चाललंय?
जवळपास एक आठवडा झालेला आहे. ती दुर्दैवी प्रचंड मनाला वेदना देणारी घटना जी बापदेव घाटात झाली, प्रचंड अस्वस्थता करणारी, आणि मी तिथली लोकप्रतिनिधी आहे, त्याच्यामुळे मला इतका असं वाटतंय की असं कसं आपल्या भागात झालं. मागच्या आठवड्यात Pune त पण तशी घटना झाली, बापदेव घाटात झाली. हे थांबतच नाहीये आणि याला जबाबदार कोण आहे तर या सरकारचं निष्क्रिय काम आहे. आणि जोपर्यंत बापदेव घाटातल्या मुलीला न्याय मिळत नाही आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि त्यातून आज आणखीन एक बातमी आली आहे की ज्या पोलीस स्टेशनमध्ये पोलीस असतात त्यालाच अटॅक केलाय अशी बातमी आज वर्तमानपत्रात आली. आणि योगायोग बघा, ज्या मिर्झापूर टीव्ही सिरियलमध्ये असतात त्याच्या पण मुन्नाच नाव आणि ह्यांचं पण मुन्नाच नाव.
ताई, जर Pune चा क्राईम रेट बघितला तर सरासरी रोजच्या महिन्याच्या 38 बलात्काराच्या रेप केसेस असतात Pune मध्ये.
Pune मधली लॉ अँड ऑर्डर आणि राज्यातली लॉ ऑर्डर पूर्णपणे कोलॅप्स झालेली आहे. वर्दीची भीतीच राहिली नाही. मला Pune च्या पोलीस आणि maharashtra च्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे. फार कष्ट करून आमची मुलं ती परीक्षा देऊन इमानदारीने पास होऊन मेरिटवर पास होतात. त्यामुळे पोलीस आपले चांगलेच आहेत. प्रॉब्लेम पोलिसांमध्ये नाहीये, प्रॉब्लेम मंत्रालयात आहे. कारण का मंत्रालय नीट चालत नाही. सगळ्यांना वाटतं की मंत्रालयातून काही कॉम्प्रोमाइज होतात, म्हणून आज वर्दीची भीतीच लोकांना राहिलेली नाही. म्हणून आज महिलांवरचे आणि नागरिकांवरचे जे अडचणी आहेत त्या वाढलेल्या आपल्याला संपूर्ण राज्यात दिसत आहेत.
तुम्ही गृहमंत्र्यांचा पण राजीनामा मागताय का?
ताई, तुम्ही राजीनाम्याची मागणी करताय, पण त्यांच्यापर्यंत
हा,
तुम्ही गृहमंत्र्यांचा पण राजीनामा मागताय का?
गृहमंत्र्यांचा राजीनामा मागतायत.
अर्थातच मी गेले 1.25 वर्ष, तुम्ही बघा, डेटा स्पीक्स लाउडर. तुम्ही डेटा बघा. मी कधीही वैयक्तिक देवेंद्रजींवर टीका केली नाही आणि करणारी नाही. मला एकच विनम्रपणे देवेंद्रजींना प्रश्न विचारला आहे की maharashtra सरकार तुमचं, केंद्र सरकार तुमचं, दोन्ही ठिकाणचा डेटा सांगतो की maharashtra चा क्राईम रेट वाढलेला आहे. मग याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची नाही, तेच गृहमंत्री आहेत ना या राज्याचे, त्यांना उत्तर द्यावं लागेल की या क्राईम रेट का वाढतोय, लोक पोलिसांची भीती का नाहीये, वर्दीचीच भीती राहिली नाहीये कुणाला.
पण या सगळ्या घटनांवर ते काहीच बोलत नाहीये.
ताई,
गृहमंत्री कुठल्याही प्रकारची
गृहमंत्री काहीच रिॲक्ट होत
यापूर्वी पालकमंत्री यापूर्वी अशा घटना घडल्यानंतर स्वतः सूत्र हातामध्ये घ्यायचे आणि हे सगळं सांभाळायचे, अधिकाऱ्यांना बोलवून त्यांच्याशी बातचीत करायचे, पण आता होत नाहीये.
प्रतिक्रिया देत नाहीये. तुम्ही सातत्यानं.
सगळे पालकमंत्री.
पण तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे ना. तुम्ही पालकमंत्र्यांना विचारलं पाहिजे, तुम्ही गृहमंत्र्यांना पण विचारलं पाहिजे. मी तर रोजच विचारते कारण का मी एक महिला आहे, नागरिक आहे, एक आई आणि लोकप्रतिनिधी आहे आणि मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते या राज्यामध्ये, तर लोकप्रतिनिधी म्हणून माझा अधिकार आहे तो. कुठल्याही लेकीवर जर अशी वेळ येत असेल तर सरकारने जबाबदारी घ्यायला नको. काय करतायत गृहमंत्री या राज्याचे? त्यांनी तातडीने यायला नको बापदेव घाटात. यांना इलेक्शनमध्ये लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक कार्यक्रमाला जायला वेळ आहे, पण त्यांना ज्या पीडित आहेत त्यांच्यासाठी वेळ नाही आहे सरकारला.
पालकमंत्री जबाबदारी झटकतात असं म्हणायचंय का मग पालकमंत्री?
नुसते पालकमंत्री नाही, maharashtra सरकार झटकतंय. काय केलं या maharashtra सरकारने? आशा वर्करचं आंदोलन तुमच्या चॅनलवर आज आहे, मी बघितलं सकाळी. त्यानंतर कंत्राट्यात सगळे कॉन्ट्रॅक्टर रस्त्यावर, 40,000 कोटी रुपयाची बिलं नाही भरली. मग पैसे गेले कुठे? 40,000 कोटी का जवाब देना पडेगा या सरकारला. 40,000 कोटी रुपयाचे तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिले, मग ते 40,000 कोटी कुठे गेले?
ताई, काँग्रेस म्हणजे हरियाणा आणि जम्मू काश्मीरचे कल हाती येत आहेत. सुरुवातीला काँग्रेस आघाडीवर होती, पण आता कुठेतरी पुन्हा एकदा भाजप आहे ती पुढे यायला लागलेली आहे. तर तुमचं काय निरीक्षण असेल, काय निकाल लागतील?
मला असं वाटतं 4 वाजेपर्यंत आपण थांबूया, पूर्ण निकाल क्लिअर झाल्यावरच बोलणं संयुक्तिक राहील.
त्याचे परिणाम काही maharashtra च्या राजकारणावर किंवा निवडणुकीवर होतील?
ते स्टेट इलेक्शन आहे, प्रत्येक इलेक्शनची वेगळी कारणं असतात, त्याच्यामुळे एक कनेक्टेड नाही. अर्थातच परिणाम थोडा तर होतोच एकामेकाच्या इलेक्शनचा, पण मला असं वाटतं 4 वाजेपर्यंत आपण वाट बघूया, पूर्ण क्लिअर होऊ दे पिक्चर.
पॉझिटिव्ह परिणाम होईल म्हणजे तुमच्या बाजूने?
नाही नाही, अहो पॉझिटिव्ह आणि निगेटिव्हचा विषय नाही आहे. आज सरकार बदलण्याची गरज का आहे? कारण हे सरकार भ्रष्टाचारी आहे, यांच्यामुळे महागाई वाढली आहे आणि बेरोजगारी तर वाढलीच आहे ना. Pune जिल्ह्यामधले किती प्रोजेक्ट्स असे आहेत जे दुसऱ्या राज्यात गेलेत? फॉक्सकॉनचा जी इन्व्हेस्टमेंट चाकणला येणार होती ती गेली की नाही दुसऱ्या राज्यात? Pune मध्ये तुमच्याच चॅनलवर रोज क्राईम तुम्ही दाखवता की नाही? ड्रग्ज असू दे, महिला सुरक्षितता असू दे, हिट अँड रनची केस असू दे, मग महागाई वाढली आहे की नाही?
खाली घे ना.
घरी जाऊन बायकोला विचारा की तेलाचा भाव वाढलाय का नाही ऐन सणामध्ये. कापूर आरती करतात ना रोज साजरी, मग त्याच्यात कापूरची किंमत बघा जरा जाऊन कोणी. प्रचंड महागाई, प्रचंड बेरोजगारी आणि प्रचंड भ्रष्टाचार हा हद्द पार करायचा असेल तर यावेळीच आपल्याला सरकार बदलावंच लागणार आहे.
ताई, काल हर्षवर्धन पाटील यांचा प्रवेश आपल्या पक्षात झाला, पण दुसरीकडे तुमच्या पक्षातले जे 3 नेते आहेत, प्रवीण माने, जगदाळे असतील किंवा भरत शाह असतील, हे कुठेतरी नाराज असलेले पाहायला मिळत आहे.
भरत शाह आणि जगदाळेंचं माझं कालही बोलणं झालंय, आजही बोलणं झालंय आणि मी कालही चॅनल्सवर बोलले होते की प्रवीण माने, जगदाळे आणि शाह, भरतभाई या सगळ्यांचे माझे कौटुंबिक संबंध आहेत, त्यांचा मान सन्मान करायची नैतिक जबाबदारी सुप्रिया सुळेची.
हा.
त्याच्यामुळे आणि मानेंना पण भारतीय जनता पक्षाने काय दमदाटी त्या काळात लोकसभेला केली उभ्या maharashtra ने पाहिले. माझ्या बरोबर होते माने कुटुंब. त्यानंतर त्यांना एक फोन आला, त्यांचा मोठा व्यवसाय आहे, त्या व्यवसायाला दमदाटी करण्यात आली. त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षाचा प्रचार केला.
त्यांना करायची इच्छा नव्हती, पण काय करतील, दडपशाहीच एवढी आहे भारतीय जनता पक्षाची. भारतीय जनता पक्षांनी फोन केला, मानेंना धमकी दिली आणि माझ्या विरोधात प्रचार करायला लावला त्यांना. हे एक गोष्ट. दुसरी, जगदाळे आणि भरत शाह. मी काल भरतभाईंच्या घरी 1 तास होते सकाळी. भाभी, मी, मुलं सगळे बोलले. आमचे कौटुंबिक संबंध आहेत आणि त्या सगळ्यांच्या ज्या काही प्रश्न आहेत ते सोडवण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे. त्याच्यामुळे माझी तुमच्याही माध्यमातून आणि आज सकाळी माझं त्यांच्याशी बोलणं झालंय, त्यामुळे मी त्यांना विनंती करते की चर्चेतून मार्ग निघतात. माझी सगळ्यांबरोबर चर्चा करायची तयारी आहे आणि मी काल त्यांच्या घरीही जाऊन आले आणि मी कालही आप्पासाहेबांशी बोलले, आजही बोलले. आप्पासाहेबांचे माझे, भरतभाईंचे माझे, माने कुटुंबाचे माझे, आमचे कौटुंबिक संबंध आहेत. ते कौटुंबिक आणि राजकीय दोन्ही संबंध जपायची माझी तयारी आहे आणि माझी जबाबदारी ही आहे.
हर्षवर्धन पाटलांच्या
ताई, सहकारी संस्थांच्या निवडणुका पुन्हा एकदा पुढे ढकलल्या गेल्या 30.
अरे सरकार डरतीये, काय गरज होती सहकारी करायची मला सांगा. आज सर्वसामान्य मायबाप जनता ना नगरसेवक जागेवर आहे, ना नगरपालिकेचं इलेक्शन, ना महानगर, ना जिल्हा परिषद आणि आता सहकार. कारण का त्यांना अपयश दिसतंय त्यांचं, म्हणून ते रिस्क घ्यायला नको. सेनेटमध्ये बघितलं तुम्ही काय झालं. सेनेटमध्ये उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आदित्य ठाकरेंनी 10 पैकी 10 सीट निवडून आणल्या. केवढा चांगला परफॉर्मन्स आहे, ह्याच्यातूनच त्यांना कळलं ना की काय परिस्थिती आहे. म्हणून आता ते इलेक्शन घ्यायला घाबरतायत सगळे.
सरकार बदलण्याचा विषय तुम्ही आता काढला, पण इंटरेस्टिंगली 370 आर्टिकल काढल्यानंतर बीजेपीने याचं मोठ्या प्रमाणात ब्रँडिंग केलं होतं, पण त्याचा पॉलिटिकल गेन त्यांना आता होताना ते दिसत नाहीये.
ताई, लोकसभा
नॅशनल कॉन्फरन्सच्या आता जागा वाटतात असा प्रायमरीली आताचा अंदाज आहे.
अहो, सगळ्या गोष्टी फक्त सत्ता काबीज करण्यासाठी नसतात. सत्ता हे एक साधन आहे ज्याच्यातून लोकांच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवू शकतो आपण, हेच तर त्यांना कळत नाही. पक्ष फोडा, घरं फोडा. आणि मला एक गोष्ट सांगा, आईस, इन्कम टॅक्स, CBI आणि ED हे विरोधकांवर धाडी करायला, अटक करायला यांना लगेच जमतं. मग बापदेव घाटाचा बलात्कार ते लोक यांना पकडता येत नाही. म्हणजे ह्यांची राजकारणाची पोळी भाजायला मग आईस त्यांना वापरतायत, लोकांना अटक करतात, कुठली केस नाही अशा लोकांना जेलमध्ये तुम्ही महिनोन महिने टाकता, पण जे बलात्कारी आहेत त्यांनाही पकडू शकत नाहीत. बदलापूरला पण जेव्हा एवढा मोठा आंदोलन झालं तेव्हा अटक झाली. बदलापूरलाही की फार लवकर FIR झालेला नाही. आणि Pune मध्ये तुम्ही परिस्थितीच बघताय, निष्क्रिय काम चाललंय या सरकारचं.
ताई, काल हर्षवर्धन पाटील बोलताना असं म्हणाले की तुमच्या निवडणुकीमध्ये लोकसभेला बारामतीमध्ये त्यांची मदत ही अदृश्य पद्धतीने तुम्हाला झालेली होती, त्याच्यावर आता बरीच टीका होती त्यांच्यावर सुद्धा.
हे बघा, बारामतीची मायबाप जनता, अदृश्य शक्ती हे प्रेमी असू शकतं आणि एक आशीर्वादी असू शकतो. त्याच्यामुळे कोणी काय केलं, ज्या पद्धतीने माझ्या इलेक्शनच्या वेळेस दमदाट्या गेल्या गेल्या, लोकांना नाही आवडत ते. अहो, ही लोकशाही आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाने हा देश चालतो. अदृश्य शक्तीच्या मनमानीने चालत नाही. दिल्लीकरांना वाटलं की हे मराठी माणसं साधी आहेत, दम दिला की ऐकतायत. ओ, आम्ही मराठी माणसं आहोत, मोडू पण वाकणार नाही, आम्ही स्वाभिमानी आहोत. अर्धी भाकरी खाऊ, उपाशी झोपू, पण कष्ट करून आम्ही आमचं घर चालवतो. त्याच्यामुळे दिल्लीला घाबरून दमदाट्या करून असं नाही राजकारण होत राज्यामध्ये. हा छत्रपतींचा maharashtra आहे, शाहू फुले आंबेडकरांचा maharashtra आहे. साधा आम्ही स्वाभिमानी मराठी माणसं आहोत.
ताई, हडपसरच्या जागेचं घोषणा होते,
सुषमा अंधारेंनी
कोणी केली?
सुषमा अंधारे यांनी केलेली आहे,
केलेली आहे.
शेजारी जागा आहे ज्येष्ठ
तशी चर्चा झाली महाविकास आघाडीमध्ये.
महादेव बाबर हेच उमेदवार असतील असं म्हणतायत.
त्या सुषमाताई त्या मीटिंगमध्ये होत्या का मला माहिती नाही. तुम्ही मला विचारताय, मी सुषमाताईंना फोन करून विचारीन, कारण का माझ्या माहितीप्रमाणे सुषमाताई कालच्या त्या मीटिंगमध्ये नव्हत्या, अशी माझी माहिती आहे. कदाचित माझी माहिती चुकीचीही असू शकते.
नाही, पण जागा कोण लढणार ती हडपसरची जागा कोण लढणार?
जागा.
एकदा जोपर्यंत फायनल लिस्ट येत नाही, मी आउट ऑफ लाईन कधीही बोलत नाही. मी कधीही महाविकास आघाडीमध्ये कुठलाही समज गैरसमज होईल अशी कधीही भाष्य मी करत नाही, कारण का मी एक जबाबदार खासदार आहे. माझ्या वयाला आणि मला तुमच्या प्रेमाने दिलेल्या जबाबदारीला शोभत नाही.
काल राज ठाकरे असं म्हणाले की maharashtraच्या राजकारणाची सर्कस झालेली आहे, बुजुर्ग नेते सुद्धा यामध्ये सहभागी होतात, नाव न घेता थेट त्यांनी पवार साहेबांवर सुद्धा भाष्य
It's been
कसं आहे, पवार साहेबांच्या बोलल्याशिवाय हेडलाईन होत नाही हो.
केलेलं आहे.
इतना तो हक बनता है उसका, सगळ्यांचाच बनता है.
सर्कस झाली, राजकारणाची सर्कस झाली.
नाही नाही, मी सर्कस म्हणणार नाही, मी राजकारण खूप सिरियसली घेते, पण दुःख होतं हे सगळं बघून. पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगते की राज ठाकरे, माननीय गडकरी साहेब यांची एक गोष्ट जे ते maharashtraच्या आर्थिक परिस्थितीबद्दल बोलले ही पूर्णपणे खरी आहे.
आई, आई, थांब, एक 2 मिनिटं होते.
पवार साहेब बारामती
ताई, it's been 5 days, not even single accused has been arrested yet. You protesting today. What's your stand over Bopdev Ghat rape case?
Marathi उद्या रे.
No, it's very shameful and it's disgusting that there has been such a rape case and cases continue. It just doesn't seem to stop. What is this government doing? Most incompetent and insensitive government I've ever seen in my life.
Looks like BJP is in back foot in Haryana, even in Jammu Kashmir. What do you think? Will it reflect on the Maharashtra government?
I think let's wait for the complete clarity to come by 4 o'clock. I will make an official statement at 4.
ताई, बारामतीमध्ये पुन्हा एकदा पवार साहेब मैदानात उतरणार अशा चर्चा आहे.
Removing, एक मिनिट फक्त, removing 370 is becoming a disaster for BJP in J&K. What is your opinion over it?
Well, let's wait for all the results. We will discuss it after that.
Will it impact our Maharashtra Assembly election pipeline?
Well, I'll be honest with you, Maharashtra is going through its own crisis. So much corruption.
Price rise and women and citizen safety. And you are seeing unemployment at its peak in Maharashtra. Maharashtra has its own sets of challenges. That's why we have to change this government. We need to bring an honest government here.
On one side we can say Ladki Bahin Yojana is going, government is promoting the Yojana, they are distributing money over it. But on the other side we can see the rape cases and molestation also has been increased.
अरे, इस राज्य में अब महिला, आपके चैनल पे ही मैंने देखा है, हर महिला इस देश राज्य में maharashtra में कह रही है, भैया आपके 1500 रुपए नहीं चाहिए, हम 2000 रुपये आपको देते हैं, हमारी बच्चियों की सुरक्षितता पे ध्यान दीजिए.
ओके.
ताई.
Zee 24 taas.